काय मग, तयार आहात ना? आमचा प्लॅन तर झालाय, तुमचं काय? कसला प्लॅन? अरे मेस्सी, हो Lionel Messi भारतात येतोय ना, त्याला बघायला जायचा प्लॅन. पण प्लॅन कधी करायचा, कसा करायचा याचं कन्फ्युजन होत असेल ना, तर डोंट वरी. आज आपण घेऊन आलो आहोत एक खास video, All you need to know about Lionel Messi's GOAT India Tour. हो, महान फुटबॉलर, जगभराचा लाडका आणि ग्रेटेस्ट ऑफ ऑल टाइम म्हणून ओळखला जाणारा Lionel Messi या डिसेंबरमध्ये भारतात येतोय आणि त्याचा हा दौरा ठरणार आहे भारतीय फुटबॉल चाहत्यांसाठी एक अभूतपूर्व अनुभव. तसे पाहायला गेले तर मेस्सीसाठी भारत देश खूपच खास आहे. त्याचा देश अर्जेंटिनानंतर जर त्याला सर्वात जास्त सपोर्ट कुठून मिळत असेल तर भारतातून. कित्येक भारतीय अर्जेंटिनाची मॅच म्हणजे जणू आपलीच मॅच आहे असं बघतात. आता तर मेस्सीने स्वतःच सांगितलं आहे की भारतातील फुटबॉल प्रेम आणि फॅन्सचा उत्साह पाहून तो भारतात येतोय. आणि खास बाब म्हणजे दोन हजार अकरा नंतर तो पहिल्यांदाच भारतात पाऊल ठेवणार आहे. त्यामुळे या दौऱ्याला वेगळंच महत्त्व आहे, कारण त्यावेळी आलेला मेस्सी होता एक युवा खेळाडू, त्याला लोक थोडंफार ओळखायचे. पण आज जो मेस्सी येतोय तो फुटबॉल इतिहासातील सर्वात महान खेळाडू आहे आणि जर तो येतोय तर गर्दी तर होणारच ना. चला तर मग मुद्द्यावर येऊयात. हा गोट टूर चालणार आहे तेरा डिसेंबरपासून पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आणि चार मोठ्या शहरांमध्ये मेस्सी आपल्या चाहत्यांना भेटणार आहे. कोलकाता, मुंबई, दिल्ली आणि आणखी एक शहर जे अजून ठरलेलं नाही. प्रत्येक शहरात वेगवेगळे कार्यक्रम, स्पर्धा आणि कॉन्सर्ट्स आयोजित केले जातील. तेरा डिसेंबरला मेस्सी कोलकातामध्ये पोहोचेल आणि त्या दिवशी म्हणजेच तेरा तारखेला चाहत्यांसाठी मोठा मीट अँड ग्रीट सेशन होईल. याच दिवशी तिथे सत्तर फूट हाईट असलेल्या मेस्सीच्या स्टॅच्यूचे इनॉग्रेशन होणार असल्याची चर्चा रंगतीये. Can you imagine? आणि आयकॉनिक सॉल्ट लेक स्टेडियममध्ये गोट कन्सर्ट आणि गोट कप नावाची फुटबॉल स्पर्धा रंगणार आहे. विशेष म्हणजे या गोट कपमध्ये मेस्सीसोबत भारतीय खेळातील दिग्गज मैदानात उतरणार आहेत. सौरव गांगुली, बायचुंग भुतिया, लिअँडर पेस आणि ॲक्टर जॉन अब्राहम. एवढंच नाही तर कोलकात्यात एक भव्य मेस्सी म्युरल तयार होणार आहे, जिथे चाहत्यांना आपल्या भावना लिहिण्याची संधी मिळेल. काय प्लॅन आहे यार. मग मेस्सी येईल सिटी ऑफ ड्रीम्स मुंबईमध्ये. चौदा डिसेंबरला मेस्सी येईल मुंबई. सी सी आय ब्रेब्रोन येथे मीट अँड ग्रीट होईल आणि नंतर वानखेडे स्टेडियममध्ये गोट कन्सर्ट आणि गोट कप. याशिवाय एक खास आकर्षण असणार आहे पॅडल गोट कप, जिथे मेस्सी भारतीय सेलिब्रिटींसोबत पॅडल खेळणार आहे.
रिपोर्टनुसार मुंबईत गोट कॅप्टन्स मोमेंट नावाचा एक अनोखा क्षण होणार आहे, जिथे मेस्सीसोबत सचिन तेंडुलकर, महेंद्रसिंग धोनी आणि रोहित शर्मा एकाच व्यासपीठावर दिसण्याची शक्यता आहे. आहे की नाही once in a lifetime moment? आणि मग शेवटचा स्टॉप असेल राजधानी दिल्ली. पंधरा डिसेंबरला मेस्सी पोहोचेल राजधानी दिल्लीमध्ये. दिवसाची सुरुवात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीने होईल असे बोलले जात आहे आणि संध्याकाळी अरुण जेटली स्टेडियमवर या गोट टूरचा भव्य समारोप होईल. फायनल कॉन्सर्ट आणि गोट कपमध्ये विराट कोहली, हो विराट कोहली आणि शुभमन गिल यांसारखे भारतीय खेळाडूही सहभागी होतील अशी चर्चा आहे. हे झालं मेस्सीबद्दल. आता आपल्याला जर यात सहभागी व्हायचं असेल तर काय करावं लागेल हे पाहूयात. तिकीट, जागा, सगळेच काही. तुम्हाला जर गोट टूर अटेंड करायचं असेल तर तिकीट वेळेत घ्यावे लागतील. कोलकाताच्या कार्यक्रमासाठीचे तिकीट जवळपास साडेतीन हजार रुपयांपासून सुरू होणार आहे. इतर शहरांबाबतीची माहिती लवकरच जाहीर होईल. मेस्सीला इतक्या जवळून भेटण्याची संधी भारतीय चाहत्यांना पुन्हा मिळेलच याची खात्री नाहीये, त्यामुळे ही एक गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. तर मित्रांनो, हे होतं लिओनेल मेस्सीच्या गोट इंडिया टूर दोन हजार पंचवीस बद्दलचं सर्व काही. डिसेंबरमध्ये भारतात मेस्सीचा जल्लोष, चार शहरांतील उत्सव आणि लाखो चाहत्यांचा आवाज हे सर्व एकत्र येऊन भारतीय फुटबॉल इतिहासातला सर्वात मोठा क्षण ठरणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल और इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मेस्सीच्या दौऱ्यात तुम्ही कोणत्या शहरात जाणार आहेत हे कमेंटमध्ये नक्की सांगा.